नमस्कार. श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसे माऊली होणे नाही ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र आपण ऐकतोय. आज आपण ऐकणार आहोत पान क्रमांक 146 ते 150. घरात अन्नाचा कण नव्हता. रुक्मिणी सैरवैर झाली होती. काय करावं तिला सुचत नव्हतं. विठ्ठलपंतांच्या लक्षात आलंय. चारही लेकरं मायतातांच्या जवळच बसलेली होती आणि आश्चर्य म्हणजे पोटात भूक असूनही प्रत्येकाचा चेहरा प्रसन्न होता. ज्ञानदेव रुक्मिणीला म्हणाले, आई तू काळजी करू नकोस ग. तातांनी एकदा गीता श्लोकांवर भाष्य करताना गीतेमधला एक श्लोक फार सुंदर समजावून सांगितला होता आणि तो श्लोक असा आहे, अनन्याश्चिंतयंतो मा ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. 9व्या अध्यायातला 22वा श्लोक आहे. अनन्य भावनेने जे परमेश्वराला शरण जातात, केवळ परमेश्वराचंच अष्टौ प्रहर चिंतन करतात, केवळ भगवंतांच्याच उपासनेत सतत दंग होतात, त्यांची काळजी परमेश्वर वाहतो. योग म्हणजे जे जे म्हणून अप्राप्य आहे त्या त्या वस्तूंची प्राप्ती साधकांना कशी होईल ते परमेश्वरच पाहतो. आणि क्षेम, क्षेम म्हणजे जी अप्राप्य वस्तू ज्यांना प्राप्त झालेली आहे त्या वस्तूचं संरक्षण सुद्धा तोच करतो. आई, परमेश्वरच तर आपला योगक्षेम चालवतो. आज भिक्षेची झोळी जरी रिकामी असली ना तरी आपल्या भुकेची काळजी तोच घेतो. आई, आपण सर्वच जण भगवान श्रीकृष्णांची भक्ती करतो, त्याच्याच उपासनेत आपण सर्वजण दंग आहोत. जिथे चोच आहे तिथे परमेश्वराने चारा हा निर्माण केलेला आहेच ना. ज्ञानदेव भान हरपून बोलत होते. इतक्यात झोपडीचा दरवाजा वाजला. एक तेजस्वी स्त्री आत आली. तिने पदराआड दडवून शिधा आणला होता. तो रुक्मिणीला दिला आणि स्त्री ती काहीही न बोलता चटकन निघून गेली. तेवढा काळ झोपडीत चंदनगंध सुटला होता. रुक्मिणीला ज्ञानदेवांच्या बोलण्याची प्रचिती आली. रुक्मिणीने ज्ञानदेवांना कुशीत घेतलंय. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले होते. रुक्मिणीने स्वयंपाक केला, श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवला, सर्वांची पानं वाढली. अन्नाला सुवास सुटला होता. 3 दिवसात घरी अन्न शिजलेले नव्हते, तरीही कुणीही भुकेलेला नव्हता. आज मात्र सर्वजण कोंडाळं करून बसले होते. विठ्ठलपंतांनी ज्ञानदेवांच्याकडे मोठ्या प्रेमाने पाहिलं, मात्र त्यांच्या सर्वांगातून चैतन्य सळसळत गेले. त्यांना एकदम द्वारकेतल्या श्रीकृष्ण मंदिरातला प्रसंग आठवला. भगवान श्रीकृष्णांनी विठ्ठलपंतांना जे दिव्य दर्शन दिलं होतं तेच दर्शन ज्ञानदेवांच्याकडे पाहताना, प्रेमाने पाहताना त्यांना झालं होतं. विठ्ठलपंत मनोमन समजले, ज्ञानदेवांच्या रूपाने प्रत्यक्ष परमात्मा आपल्या घरात अवतरलेला आहे ह्याची त्यांना खात्री पटली.
विठ्ठलपंतांचा चेहरा आनंदाने चमकायला लागला. रुक्मिणीला क्षणात सर्व काही उमजून आलंय. ज्ञानदेवांच्या पहिल्या चमत्काराचे विठ्ठलपंत आणि रुक्मिणी जणू काही साक्षीदार होते. हे जेवण म्हणजे जणू अमृत सेवन आहे हे सर्वांनाच कळलं. छोटी मुक्ताई ज्ञानदेवांच्याकडे पाहत म्हणाली, ज्ञानूदादा, तुझ्या डोक्यावर मी एक मोरपीस पाहिलंय, मला ते तू देशील का रे? ज्ञानदेव मुक्ताईकडे पाहत मंद हसले आणि म्हणाले, मुक्ते, केवळ मोरपीसच का, अवघा बाळकृष्ण मी तुला देतो. असं म्हणत ज्ञानदेवांनी मुक्तेला जवळ घेतलं. ज्ञानदेवांच्या स्पर्शाने पिटुकली मुक्ताई अक्षरशः थरारली आहे. सर्वजण आनंदाने जेवलेत. रात्र कोंदाटू लागली होती. मुक्तेला झोपच येत नव्हती. ती आईच्या कुशीत शिरली. दूरवरून येणारे कृष्ण बासरीचे सूर ऐकू येऊ लागले. रुक्मिणी उठली आणि अंगणात आली तेव्हा तिच्या लक्षात आले, विठ्ठलपंत, निवृत्ती आणि ज्ञानदेव गहन चर्चा करीत आहेत. विठ्ठलपंत योग मार्गाच्या सर्व प्रक्रिया त्यांना समजावून सांगत होते. हे रुक्मिणीच्या लक्षात आलं. ती विठ्ठलपंतांना म्हणाली, नाथ, मला वाटतंय आपण त्र्यंबकेश्वराच्या दर्शनाला जाऊया. खूप दिवसात यात्रा घडली नाही. विठ्ठलपंतांच्या मनात यात्रेचे विचार घुमतच होते. ते चटकन म्हणाले, उदयिकच निघू. मध्यरात्र झाली होती. निवृत्ती आणि ज्ञानदेव पिंपळपारावरती ध्यानस्थ बसले होते. निवृत्तीच्या रंध्रारंध्रातून ओम नमः शिवायच्या स्वर झंकारत बाहेर उसळी मारत होता. ज्ञानदेव आपल्या मूळ विष्णुरूपात निमग्न झालेले होते. ज्ञानदेवांभोवती प्रकाशाची वलय गरागरा फिरत होती. विठ्ठलपंत नदीवरून स्नान करून जेव्हा आले तेव्हा ते आश्चर्यचकितच झाले. ज्ञानदेवांचं ते दिव्य प्रकाश भरलं ध्यानस्थ रूप आणि स्वरूप पाहून त्यांना अतिशय आनंद झालाय. विठ्ठलपंत चटकन पुढे आले. पाराशी हात जोडून उभे राहिले. त्यांच्या पवित्र मुखातून जपाचे स्वर बाहेर पडू लागले. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. तो स्वर्गीय स्वर ऐकून ज्ञानदेव आपल्या भावसमाधीतून बाहेर आलेत. समोर आपले तात हात जोडून जप करीत उभे असलेले त्यांनी पाहिले. ज्ञानदेवांनी आपल्या वडिलांना साष्टांग नमस्कार घातला. त्यांचे चरण घट्ट धरले आणि म्हणाले, तात, तुम्ही माझं मूळ रूप पूर्णपणे ओळखलेले आहे. माझ्या आयुष्य प्रवासातला तुम्ही मला आशीर्वाद द्या. माझ्या पिटुकल्या देहाला तुम्ही टोपलीत ठेवून मला माथ्यावर घेऊन दुथडी भरलेली यमुना मुसळधार पावसात द्वापार युगात पार केलेली होती. ते दृश्य मला या क्षणी आठवलंय. तुम्ही स्वतः वासुदेवाचेच अवतार आहात. तात, मला यापुढे जेव्हा जेव्हा तुमची आणि मायेची आठवण येईल तेव्हा तेव्हा तुम्ही मला दर्शन द्या. ते माझं खरं पाठबळ असेल. तुम्ही आणि माय रुक्मिणी केवळ दुःख आणि अपमान सहन करीत आम्हा चौघांचा प्राणपणाने सांभाळ करीत आहात. ते ऋण फेडलं फेडणं आम्हाला खरं अशक्य आहे. ज्ञानदेव भारावून बोलत होते. विठ्ठलपंतांचं हृदय आनंदाने भरून आलं. प्रत्यक्ष परमेश्वर मानवी रूपात आपला पुत्र होऊन बोलतो आहे, हे केवळ आपलं भाग्य आहे. विठ्ठलपंत स्वतःशीच बोलायला लागले, भगवंता, माझं भाग्य तू आमच्या पोटी आलायस, आमचं आयुष्य उजळलंयस. विठ्ठलपंतांनी ज्ञानदेवांना कुशीत घेतलंय, त्यांचं मुख कुरवाळलंय, दरवाजातून उभं राहून हे अनोखं दृश्य पाहणारी रुक्मिणीमाय पुढे आली. तिने ज्ञानदेवांना जवळ घेत म्हटलंय, ज्ञानूबाळा, आम्हा दोघांचे दिवस भरत आलेत, तू सांभाळून राहा. ज्ञानदेव आईच्या पाया पडलेत आणि म्हणाले, आई, तुझे प्रेमळ आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेतच ग. ब्राह्म मुहूर्तावर सर्वजण त्र्यंबकेश्वरच्या दिशेने निघाले. मुलांना घेऊन विठ्ठलपंत प्रथमच चालले होते. गेले एक तर विठ्ठलपंत आणि रुक्मिणी सिद्ध बेटावर बहिष्कृत आयुष्य जगत होते. इतक्या वर्षांनी विठ्ठलपंत यात्रेला निघाले होते. सोबत 8 वर्षाचा निवृत्ती होता. तो सर्वात पुढे होता. त्र्यंबकेश्वरला जागण्यासाठी तो अधिक उत्सुक होता. प्रत्यक्ष शिवाच्या प्राणभारल्या हाका त्याला ऐकू येत होत्या. ज्ञानदेव अवघे 6 वर्षाचे होते. ते निवृत्तीबरोबर चालले होते. निवृत्ती ज्ञानदेवांना शिवतत्व समजावून सांगत होता. आणि आश्चर्य म्हणजे एक नाग त्यांच्याबरोबर सळसळत चालला होता. तो कधी कधी सळसळत निवृत्तीच्या गळ्यात च्या दिशेने झेपावे तर आणि निवृत्तीच्या मानेला हलकासा विळखा घालून निवृत्तीचं बोलणं स्वतःशी डोलत ऐकत राही. ज्ञानदेवांबरोबर गाय होती, ती ज्ञानदेवांना लगटून चालत असे. ज्ञानदेव बोलायला लागले की ती हंबरायला लागायची. रुक्मिणीचा हात 2 वर्षाच्या मुक्ताईने धरलेला होता. ती आदिमाया रुक्मिणीचं बोलणं ऐकायची आणि कुतकन असायची. मधूनच ती रुक्मिणीला म्हणायची, आई ग, मला गाईच्या पाठीवर बसव, म्हणजे मला ज्ञानूदादाचं गोड बोलणं ऐकायला मिळेल. रुक्मिणी मुक्ताईला गाईच्या पाठीवर बसवायची आणि मुक्ताईला एका हाताने धरत चालायला लागायची. ज्ञानदेवांचं मृदू बोलणं ऐकणं हा रुक्मिणीच्या स्वतःशी रंगलेला आनंद खेळ होता. 4 वर्षाच्या सोपानाने विठ्ठलपंतांचा हात धरला होता. तो सदैव मौनातच असायचा. विठ्ठलपंतांचं कृष्ण प्रेम तो आपल्या अंतःकरणात साठवायचा. ज्ञानदेव मधून मधून सोपानाला हाक मारायचे आणि गाईच्या पाठीवर मुक्ताईच्या पाठी बसवायचे. विठ्ठलपंत सगळ्यांच्या मागून चालायचे. वाटेत भूक लागली की कुठल्या तरी देवळात मुक्काम करायचे. विठ्ठलपंत त्या त्या गावात जाऊन कोरडी भिक्षा मागायचे. तेव्हा त्यांच्याबरोबर निवृत्ती आणि ज्ञानदेव देखील असायचे. दोघांचं ते विलक्षण तेज पाहून गावकरी आश्चर्यचकितच व्हायचे. एक वेळ पुरेल एवढी कोरडी भिक्षा घेऊन विठ्ठलपंत पुन्हा देवळात यायचे. रुक्मिणी स्वयंपाक करायची. अन्नग्रहण करून थोडीशी विश्रांती घेऊन सर्वजण पुन्हा मार्गस्थ व्हायचे. रात्री ते गाईचं दूध पिऊन देवळातच मुक्काम करायचे. श्रीरामनवमीच्या दिवशी सूर्य माथ्यावर असताना विठ्ठलपंतांनी पंचवटीत प्रवेश केला. श्रीरामांच्या त्या भव्य मंदिरात खूप गर्दी झाली होती. रामजन्म नुकताच झाला होता. लोक रामजन्माचा प्रसाद ग्रहण करीत होते. निवृत्तीने ज्ञानदेवांचा उजवा हात आपल्या हातात घेतला होता. ज्ञानदेव श्रीरामाच्या सुंदर मूर्तीसमोर उभे राहिले. ज्ञानदेवांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. ज्ञानदेवांनी श्रीरामाला साष्टांग नमस्कार घातलाय. निवृत्तीनेही साष्टांग नमस्कार घातला. दोघेही गाभाऱ्यात शांतपणे उभे राहिले. विठ्ठलपंतांनी श्रीरामाची पूजा केली. विठ्ठलपंतांच्या मुखातून श्रीरामांच्या स्तुतीने भारलेले संस्कृत श्लोक गंगौघासारखे प्रकट होत होते. रुक्मिणी मुक्ताईला घेऊन बाजूला उभी होती. रुक्मिणीच्या लक्षात आलाय की गाभाऱ्यात नीलवर्णी प्रकाश पसरलेला आहे. प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत आहेत. इतक्यात काय झालं तर विठ्ठलपंतांच्या अंतःकरणात पितृप्रेम जागृत झालं. त्यांनी आपाप आपल्यातल्या पित्याच्या वत्सल प्रेमाला मोकळीक करून दिली. प्रभू रामचंद्र आपल्या पित्याला विठ्ठलपंतांच्या रूपात पाहत होते आणि अचानकच मोगऱ्याचा गंध उमलून आला. त्या क्षणी विठ्ठलपंतांच्या मधला राजा दशरथ जागृत झाला आणि त्याच्या मुखातून शब्द बाहेर पडले की श्रीरामा, मला क्षमा कर. कैकेयीने जेव्हा दोन वर मागितले तेव्हा मला अतीव दुःख झालं होतं. दुःखावेगाने मला मूर्छा आली आणि तू पितृव्रत वचन पाळलंयस. श्रीरामा, मी तुझा शापग्रस्त पिता आहे रे. श्रीकृष्ण जन्मातला कंस द्वेषात जळणारा तोच वसुदेव आणि ज्ञानदेवांच्या ह्या अवतारी जन्मातला त्याचा दुर्दैवी बहिष्कृत पिता. श्रीरामा, मला शापातून सोडव आणि तूच मला मुक्ती दे रे. प्रभू रामचंद्रांनी विठ्ठलपंतांना छातीशी घट्ट धरलंय. प्रभू रामचंद्र म्हणाले, vittala, तुझा हा ज्ञानदेवच तुला मुक्ती देईल. ज्ञानदेव हे श्री विष्णूचं प्रकट रूप आहे रे. विठ्ठलपंतांभोवती रुक्मिणी, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपाना आणि मुक्ताई उभी होती. अचानकपणे नीलवर्ण ओसरलाय आणि मोगरी गंध लुप्त झालाय. आजचा भाग आपण इथे संपवूयात. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय.